नमस्कार, आज आपण पंढरपूर तालुक्यातील जैनवाडी या गावी एकविरा मातेच्या मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर हे हेमाडपंथी मंदिर आहे. आपण आज या मंदिराची पूर्ण पाहणी करणार आहोत. तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला एकविरा मातेचं पूर्ण मंदिराचं दर्शन घडवणार आहे. आज आपण मंदिराच्या समोर आल्यानंतर प्रथम दर्शन होतं ते म्हणजे एक पिंड आहे आणि त्यावर वरती दोन पादुका कोरलेल्या आहेत. त्याचं आपण दर्शन घेऊन पुढे आपण एकविरा मातेच्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. पण एकविरा मातेच्या मंदिरात आल्यानंतर हे मंदिर बघण्यास खूप सुबक आणि सुंदर आहे. ह्या मंदिराची पूर्ण वास्तुकला अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहे. आपण बघू शकतोय की हे एक प्रकारे हेमाडपंथी मंदिर असावं. आपण बघू शकतोय मंदिर, ह्याची बांधणी खूप सुरेख आहे. मनाला प्रसन्न करणारे बांधणी या ठिकाणी आपण केलेले आहेत. मातेच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर आपण एकविरा माता मंदिरात आल्यानंतर आपल्याला अशी मूर्ती दिसेल की जी शिवपिंडीमध्ये मूर्ती कोरलेली आहे. आपण बघू शकतोय जे एकविरा मातेची मूर्ती आहे स्वयंभू, ती पूर्ण शिवपिंडीमध्ये कोरलेली आहे. आपण बघू शकतोय. मी प्रथमच अशी मूर्ती बघितली की जी शिवपिंडीमध्ये एक मातेची मूर्ती कोरलेली आहे, शिवपिंडीमध्ये आहे. खूप सुबक असं या ठिकाणी हे मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर असून मंदिराची बांधणी खूप सुरेख केलेली आहे. मंदिराचं नक्षीकाम वगैरे खूप सुबक प्रमाणे केलेलं आहे. बघा, आपण बघू शकतोय या मंदिरामध्ये मातेच्या समोर एक दोन भगवंताच्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहावयास भेटतात. बघू शकतोय आपण ह्या मंदिराला हेमाडपंथी मंदिर असून हे मंदिराचे डागडुजी जरा थोडे आता नव्याने केलेले दिसते, कारण कलर काम वगैरे बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आपण मंदिराच्या बाहेरचीही आपण साईड काय घेणार आहे. 2015 मध्ये या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार केलेला आहे. आपण बघू शकतोय 2015 सालामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केलेला दिसतोय आपल्याला. मंदिर खूप सुंदर आणि सुरेख आहे. आपण मंदिराला प्रदक्षिणा करून आपण मंदिर पूर्ण दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. आपण बघू शकतोय खूप सुरेख असं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर असून खूप खूप म्हणजे खूप मस्त असं मंदिर बांधलेलं आहे. 2015 मध्ये याला परत नंतर काम केलेलं आपल्याला आढळून येतंय. बघा, आपण बघू शकतोय हे मंदिर भाळवणीपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे, तर जैनवाडी पाटीपासून 500 मीटर अंतरावर फक्त हे मंदिर आहे.
खरंच खूप सुरेख मंदिर आहे, परंतु या मंदिराचा पुन्हा अजून जीर्णोद्धार करण्याची गरज आहे, कारण मंदिराच्या जे साईडला आम्ही आल्यानंतर खूप झाडी वगैरे या ठिकाणी आपण बघू शकताय, झाडी वगैरे जास्त प्रमाणात आलेले आहे, जेणेकरून आपल्याला प्रदक्षिणा सुद्धा करता येत नाही. आपण बघू शकतोय मंदिराच्या जे आवारामध्ये आहे ती स्वच्छता केलेली दिसत नाही, कारण हे मंदिर आपण पाठीमागे आल्यानंतर ते अजून एक मूर्ती आपल्याला शिवपिंडीमध्ये कोरलेली दिसते बघा. त्यानंतर समोर आल्यानंतर एक शिला या ठिकाणी आपण बघू शकतोय की उभा केलेली आहे बघा, पुरातन शिला आहे, आपण बघू शकतोय. त्यानंतर आपण मंदिराच्या समोर जाणार आहे. पुढल्या पिढीला हे मंदिर बघता यावं ह्यासाठी पुनर्वसन या मंदिराचं करणं गरजेचं आहे, जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे. कारण ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करून आपली पुढे येणारी पिढी आहे ते हे मंदिर बघण्यासाठी भेटावं ह्या उद्देशाने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार होणे गरजेचं आहे. जीर्णोद्धार मंदिराचा झालेलं, पण आजूबाजूला जे हे नाही झाडे वगैरे जर आपण बघितली तर भरपूर प्रमाणात झाडे वगैरे ह्याच ठिकाणी आपण बघू शकतोय. साईडला ग्राउंड असताना तिथं स्वच्छता जरा कमी आहे, पण मंदिर खूप सुरेख आहे. खरंच जर कधी आला तर या मंदिराला तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. पंढरपूर भाळवणी रोडला हे मंदिर आहे. एकदा 100% तुम्ही या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन मंदिराला आपण भेट देऊ शकतोय. धन्यवाद.